नमस्कार. झुंजार तरुणांच्या संघर्षाची थक्क करून सोडणारी वेब सिरीज म्हणजे लढाई. होय, लढाई ही आगामी काळात येणारी बेस्ट सेलर कादंबरी असेल. या कादंबरीचे अतिशय ताकदीने लिखाण करणारा लेखक म्हणजे श्री शरद यशवंत नवाळे. माहेरची साडी हा चित्रपट ज्यावेळेस प्रेक्षकांच्या भेटीस आला, त्यावेळेस गावाखेड्यातील स्त्रिया या अलका कुबलचा होणारा छळ पाहून हुमसून हुमसून रडत होत्या. खरं तर त्या जे जगत होत्या त्याच ते बघत होत्या आणि म्हणूनच त्यांना हुंदका फुटत होता. माहेरची साडी हा केवळ ट्रेलर होता. गावाखेड्यातील तरुणांच्या संघर्षाची वेब सिरीज खऱ्या अर्थाने समजून घ्यायची असेल तर लढाई ही कादंबरी तुम्ही नक्कीच वाचली पाहिजे. ही कादंबरी तो तरुण दुबळा गरीब होता या संकल्पनेला छेद देऊन त्याच्या खमक्या जगण्याची गाथा समर्थपणे मांडतात. परिस्थिती आणि बुरसटलेल्या रूढी परंपरेने नशिबी संघर्ष आणि वेदना दिली असली तरी तो हरला नाही, थांबला नाही, उलट संकटांच्या विरोधात पाय रोवून उभा राहिला. एक वेळ गावाखेड्यातील बाईच्या बाळंतपणात तिला कडकडीत पाण्याची आंघोळ मिळाली नसेल, पण डोळ्यातील गरम पाण्याचा अभिषेक मात्र कधी चुकला नसेल. तो रडला, ओरडला, उपाशी राहिला, रात्र रात्रंदिवस जागा राहिला, गुराढोरांशी, शेती मातीशी बोलत राहिला, पण या संकटांच्या वादळात चांगुलपणाचा दिवा मात्र विझू दिला नाही. कादंबरी वाचत असताना असं वाटतं की तो आता आत्महत्या करेलच, पण तो लढत राहतो आणि लढतच राहतो. असं एकही पान येत नाही ज्या पानावर डोळ्यातून ओघळणारे अश्रू पडत नाहीत. डोळे कोरडे ठेवून ही कादंबरी वाचताच येऊ शकत नाही. एक वेळ अशी येते की आता नको, वाचायलाच नको, पण नायकामध्ये इतका जीव गुंतून राहतो की आपण वाचतच राहतो आणि वाचतच राहतो. या कादंबरीचा नायक कोण असेल बरं? तर मी इतकंच सांगेन, ही कादंबरी वाचणाऱ्या प्रत्येक घरात, नात्यात तो सहजपणे सापडेल. ही कादंबरी वाचताना आपण त्या नायकाला सहजपणे विसरून जातो. आपल्याला भास होतो आपण शेत, शिवार, चूल, माती यांच्याशी बोलत असल्याचा. या कादंबरीने मराठी साहित्याला श्री शरद यशवंत नवाळे यांच्यासारखा तरुणवादी लेखक दिला. हा नवा पायंडा सुरू झाल्याचा आनंदच आहे आणि म्हणूनच ही अफाट वेब सिरीज तुम्ही वाचायलाच हवी. हो, मला माहिती आहे की वेब सिरीज वाचली जात नाही तर पाहिली जाते, पण ही कादंबरी वाचत असताना त्यातील प्रत्येक प्रसंग आपल्या डोळ्यासमोर येतो. इतकी ताकदीची भाषा यामध्ये वापरली गेली आहे. काही दिवसातच ही कादंबरी आपल्या भेटीस येणार आहे आणि या कादंबरीचे शेकडो आवृत्त्या निघतीलच, यात काही शंका नाही. तर ही कादंबरी नक्कीच वाचायला विसरू नका. धन्यवाद.